म्हणजे एक्झिस्टेन्शियल क्रायसिस आपल्याला अजूनही असं वाटतं की तो एक अ, पुस्तकातला शब्द आहे.
हां.
हो.
खरं म्हणजे एक्झिस्टेन्शियलिझम हा अँटी इसेन्शियलिझम आहे.
म्हणजे?
अँटी इसेन्शियलिझम म्हणजे अरिस्टॉटलच्या फिलॉसॉफीपासून तो सुरू होतो की काहीतरी एक इसेन्शियल आहे तत्व आणि ते आपल्याला रेग्युलेट करते. आपण एवढी काही घाबरायची गरज नाही, अल्टिमेटली सगळं ठीकच होणार आहे.
बरोबर.
या इसेन्शियलिटीपासनं खूप फारकत झाली आणि एक्झिस्टन्सपर्यंत आलो आपण. म्हणजे आपल्या अस्तित्वाला आणखी कोणीतरी अर्थपूर्णता देईल असं जे आपल्याला वाटत होतं त्याच्याऐवजी ते निरर्थकच आहे. त्याला स्वतःचा इनहेरंट आतला अर्थ नाहीये. जेनझीला विचारलं, तू का बघतोस सतत इंस्टाग्राम, तू का स्क्रोल करतोस, का रील्स बघतो, तर त्याचं उत्तर त्याला देता येणार नाही. त्याचं उत्तर न्यूरोसायन्स देईल की डोपामिन आहे, की डोपामिनचा एक मला शॉट मिळतो मग मला बरं वाटतं. पण डोपामिन हे काही खायची प्यायची गोष्ट नाही ना. डोपामिन हे एक नॅचरल गोष्ट आहे जी आपल्याला उत्साह देते आणि आपण केल्यानंतर वाटेल की वा बरं छान झालं ना आपलं, मस्त वाटलं. That is serotonin. As an eventuality of dopamine you get that feel good.
हं.
Dopamine is only motivating. आणि गंमत काय होते की डोपामिनचा असा या एक्झिस्टेन्शियल क्रायसिसमधून बाहेर पडताना आपण जो डोपामिनचा शॉट देतो तो शॉट कारण जे असतं ते वरती जाते आणि खाली येतं.
हां.
हं, हं, हं.
हम्म.
फायनली आपल्याला रिकामं पण वाटतं, कारण there is real dopamine scarcity then.
Wow!
म्हणून मला अजून काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे म्हणजे मोठं डोपामिन येईल. आणि मग बरीच केमिकल्स आहेत की जी तुम्हाला मोठा शॉट देतात डोपामिनची.